स्टार ब्लॉकचं तू काय काय बनवलं? दाखव मला काय काय बनवलं. अय्या, ह्याचं काय काय बनवलं मी दाखवू? हे बघ, आईस्क्रीम वाटतंय का आईस्क्रीम? हे कॅरट, हे हार्ट, हार्ट किती छान बनवलंय. आणि हे काय आहे ग? O for orange आहे. बर, तुला कोणतं आवडलं ह्यातलं मला सांग.
मला हार्ट आवडला.
बघू. वाव, किती छान.
डोक्यात घालायचं बोलतोय.
नाही, डोक्यात नाही घालायचं. आणि हे सगळं आमचं गावचं ज्वारी आहे, त्यामुळे पसारा दिसतोय सगळा तुम्हाला. कांदे गावावरून आणलेले.
डोक्यात घालायचं बोलतीशी.
हे कोणी बनवलं हे सर्व? कोणी बनवलं? तू बनवलं? खतारडी त्रिशा, किती मस्त झालाय बा हार्ट. छान आहे की नाही?
अगं, पिंक नाही असतं.
मग काय असतं?
ऑरेंज असतं.
काय?
हाय.
आणि हे काय आहे?
आईस्क्रीम.
मस्त आहे की नाही?
ठेव.
आणि हार्ट पण छान आहे की नाही?
ब्लू आणि हार्ट, ब्लू आणि पिंक नाही असतं हार्ट.
मग कोणता असतो?
रेड असतो.
ठीक आहे, मग आपण दुसरा बनवूया का? तोड मग हे सगळं काढ. चल काढ, वरती आहे. इथं इथं तोड, वरती येऊन बस. हरवतं नाही तर ते. तोडू का हे? तोडू आईस्क्रीम? तोडू?
आईस्क्रीम.
तोड.
आईस्क्रीम तोड.
हां.
आईस्क्रीम. अगं बस बस मम्मा, असं तोड मम्मा.
हां.
ताकद लाव आईस्क्रीमला, ताकद लाव.
हे काय तोडलं ना, हे बघ.
अगं अगं, मी ओव्हर ऑरेंज तोडणार की.
हळूहळू तोड, सगळं उडेल नाही तर घरामध्ये.
आ?
घरामध्ये उडेल सगळं. छान बनवलं की नाही मम्मानी?
आ.
हार्ट किती छान बनवलं होतं की नाही?
आ.
हे सगळे असे वेगळे वेगळे पार्ट होतात आणि हे 100 आहेत स्टार ब्लॉक्स.
जोरात ताकद लाव मम्मा, अशी ताकद लाव.
बर, बनव बनव, चला काढा पटपट. आता कोणत्या कलरचा हार्ट बनवायचा?
अगं मी
पिंक अँड ऑरेंज करूया. Pink and orange.
ना.
हां का येल्लो अँड ऑरेंज?
येलो नाही, येलो आणि ब्लू.
बरं, ठीक आहे, चल बनवूया. हां.